नमस्कार. आज रोजी आपण बोदडी गावामध्ये मक्याच्या पिकावर लष्करी अळीच्या नियंत्रणासाठी आपण korko किती ग्रामनं द्यायला होतं आपण?
किती ग्राम टाकले?
तीस ग्राम पंपाला म्हणजे पंधरा लिटरला.
तीस ग्राम. हां,
वीस लिटरच्या पंपरला आपण चाळीस ग्राम दिलं, म्हणजे दोन लिटर पर ग्रामनं, म्हणजे दोन ग्राम पर लिटरनं.
चाळीस.
सोबत शुअर शॉट टाकला आपण स्प्रेडर. हे लष्करी अळीसाठी रामबाण उपाय आहे. आता इथं बघा मक्यावर खूप मोठ्या प्रमाणात अळीचा अटॅक आहे. आता आपण हे स्प्रे घेत आहोत. हे पहा तुम्ही किती मोठ्या प्रमाणात अळीचा अळीनं खाल्लेलं हा प्लॉट तुम्हाला दिसत आहे. हे तुम्हाला अळ्याही दिसतील मध्ये. ही पहा किती मोठी अळी जिवंत आहे. हं? या अशा अळ्याचा अटॅक मोठ्या प्रमाणात आहे. आता आपण फवारणी घेत आहोत. आता किती वाजले? टाइम काय झाला?
सव्वा तीन वाजले.
सव्वा तीन वाजलेत. आज तारीख आहे एकोणीस.
एकोणीस.
सव्वा तीन वाजता एकोणीस तारखेला आपण इथं फवारत आहोत korko. आता आपण याचे उद्या रिझल्ट पाहू की नेमकं काय आहे काय नाही. ह्याच प्लॉटमध्ये येऊ. बरं, आपलं पूर्ण नाव सांगा.
मी दादाराव संभाजी डोंगरे, राहणार बोदडी, तालुका किनवट, जिल्हा नांदेड.
जिल्हा नांदेड. ओके. मका किती दिवसाची आहे?
हे मक्का आहे एक महिन्याची.
एक महिन्याची. ऑलरेडी तुम्ही तिकडे फवारणी घेत होतात दुसरे औषधं, फक्त आपण इथं हे जे खरेच रिझल्ट आहेत का नाही हे पाहण्यासाठी आपण हे मारत आहोत.
घेत होता. हो हो. हे पाहण्यासाठी मारतो.
आपण उद्या याच्यानंतर हेच कंटिन्यू आपण व्हिडिओ पुढं करू. तर इथं korko फवारलेला आहे लगेच जस्ट. आता अळीची हालचाल चालू आहे. दोन ग्राम पर लिटरने. सर्वात महत्त्वाचं काय, मार मारल्यानंतर तुरंत खाणं बंद होऊन जाते हिचं, म्हणजे नुकसान करणं थांबल्या जातं.
हां हां, थांबितलं.
हं? त्यानंतर मग पुढच्या क्रिया त्याच्या चालू होतात. पहिले किती फास्ट हालचाल करत होती. नमस्कार. अं, अं, डोंगरे भाऊ, काल आपण इथं सव्वा तीनला korkoचा डेमो टाकला होता दोन ग्राम पर लिटरनं, बरोबर?
टाकला होता, टाकला होता. हो हो,
म्हणजे आपण वीस लिटरचा पंप होता, चाळीस ग्राम टाकून मारलं.
टाकलं टाकलं,
सव्वा तीन वाजता आपण इथं मारलं, बरोबर?
मारलं. हो
आज आपण डायरेक्ट सव्वा नऊला आलो, म्हणजे जवळपास सोळा सतरा घंटे, सोळा सतरा घंटे झालेत.
हो हो,
तर आळी आपण काल मारताना आपण आळ्या जिवंत पाहिल्या सगळीकडे, आणि इथं आपण खून करून सुद्धा ठेवलं होतं.
पाहिल्या पाहिल्या पाहिल्या, ठेवले होते.
सोबतच आपले नांदेडचे डिस्ट्रीब्युटर मुद्रा ट्रेडर्स जे सुमिटोमोचे डायरेक्ट डिस्ट्रीब्युटर आहेत, त्यांनी सुद्धा खरंच हे जे रिझल्ट आहेत की नाही पाहण्यासाठी आज सकाळी सकाळी इथं प्लॉटमध्ये हजर आहेत.
हां हां
निश्चितच आता आपण पाहू खरंच रिझल्ट आहेत का नाही कोरकोचे. दोन मिनिट. आता आपण काल हा झाड पाहिला होता, बरोबर आहे?
हां हां मेली आहे. हां, मेली आळी.
ही इथं आळी तुम्हाला मेलेली दिसते.
मेली.
अजून एक आळी होती आपण ह्याच्यामध्ये, बघा घ्या बरं, ते बाजूला ठेवा.
हो,
हे पहा, ही सुद्धा आळी मेलेली आहे.
मेली मेली.
चला अजून कुठं इकडं, हा ते बघितलं. हे इथं ही सुद्धा आळी इथं
हे बघा इथं आहे.
इथंही मेलेली आहे. हां, ही सुद्धा आळी, एवढी मोठ्या आळ्या मरून पडलेल्या आहेत. कसे आहेत रिझल्ट बाबा?
हो ना.
एकदम चांगले आहेत.
हो.
किती घंटे? सोळा सतरा घंट्यातच आळ्या मेलेत. अजून बघा बरं दुसरीकडे कुठं, हे बघा, हे इथं एक, हे पहा किती मोठी आळी बाहेर येऊन मरून पडलेली आहे. हा आहे कोरकोचा रिझल्ट. बरं, क- korko आता वापरायला पाहिजे सगळ्यांनी,
आता माझं म्हणणं तरच सगळं शेतकऱ्यांना वापरलं पाहिजे, कारण चांगला रिझल्ट आहे याचा.
एकदम चांगला रिझल्ट आहे.
एकदम चांगला रिझल्ट आहे.
आणि हे korko जे आहे पोटविष, स्पर्शविष आणि आंतरप्रवाही तिन्ही प्रकारे काम करणारं प्रोडक्ट आहे. अंडीही मारतं आणि आळीही मारतं, म्हणजे याच्यानं तुम्हाला पंधरा वीस दिवस पिरियडसुद्धा भेटतो. आणि पंपाचा जर विषय घेतला आपण तर प्रतिपंप तुम्हाला जास्तीत जास्त ऐंशी ते पंच्याऐंशी रुपये पंप पडतो, एवढा खर्च आहे. पण तुम्हाला शंभर टक्के गॅरंटेड रिझल्ट आहेत.
रिझल्ट चांगले आहेत.
कारण आता तुम्ही बघता एवढे मोठ्या आळ्या आपल्याला मेलेले दिसलेले आहेत, बरोबर आहे?
हो,
आहे रिझल्ट, मग वापरायला पाहिजे.
वापरा पाहिजे.
चालेल, धन्यवाद.